शंभर दिवस पूर्ण विकसित भारताकडे वाटचाल बिनविरोध कार्यकाळ सुरू केला आणि या शंभर दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाचा आणि विकस्थित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर शंभर दिवसात एकशे बावीस विकासाच्या विषयावर मोदीजींनी मोदी सरकारने निर्णय घेतले मोदीजींनी

पंधरा लक्ष कोटी रुपयाचे कंत्राटे प्रकल्प याला शंभर दिवसात मान्यता मिळाली तीन लाख कोटी रुपयाचे काम सुरू झाले त्याची यादी आपल्याला देतो आहे आपण वगैरे असाल महाराष्ट्रामध्ये मागे मंदिर आले वाढवण मध्ये सात्तर हजार दोनशे कोटी रुपयाचा जगतला सर्वोच्च बंदर जगत सर्वोच्च बंदर मे बाढ़ बंदर हाग् चीस वर्षापन न होना प्रक्र प्रधानमंत्री ग्राम शाड़ा योजने टप्प्या मान्यता मिला जेनेकर ग्रामीण भागते संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम शाड़े योजना महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे जवळपास एकोणपन्नास हजार कोटी रुपये घेतला आणि यामध्ये बासठ हजार पाचशे किलोमीटर पंचवीस हजार गावांना बासष्ट हजार पाचशे किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे आपण बघितलं असाल किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा सतरा हप्ता विली केला नऊ कोटी तीस लाख लोकांना शेतकऱ्यांना कोटी रुपयाचा रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत को, बारा कोटी शेतकऱ्यांना तीस लाख कोटी रुपये चोवीस पंचवीसच्या खरीप पिकासाठी एवक्यू वाढण्यात आला आणि त्यामुळे एवढसक्यू वाढवल्यामुळे दोन लाख कोटी रुपयाचा फायदा बारा कोटी शेतकऱ्यांना झाला हे सर्व आकडे उपलब्ध आहे किसान मित्र मध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला सोयाबीन मध्ये आता बघायूवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागे शेतकऱ्यांची होती जे आपले दर वाढवा यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत कृषीपेक्षा जास्त आधारभूत कृषीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनचा उपयोग मिळेल देशामध्ये विश्वास आहे बासमती चावल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाटण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले आणि कांदा कांदा उत्पादन शेतकऱ्यांचे मागच्या काळामध्ये खूप रोज होता कांदा उत्पादन शेतकऱ्यांचा त्याबद्दलही मुखी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहेत कर सोडवतो आपल्याला माहिती आहे त्याचं सात लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमंत्री लोकांना झाल्याचं आपल्याला दिसत आहे बिझनेस मध्ये जवळपास आठ निर्णय केंद्र सरकारने घेतले सशक्त तरुण योजनेमध्ये दोन लाख कोटी रुपयाच्या पी एम योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा कोरोनामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करणार तसा सशक्त तरुण योजना ही योजनेचं काम सुरू झालं आपण बघितलं असा जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माजी लाडणी बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीपदयाल अंतोदय योजनेमध्ये दहा कोटी प्रतिक महिलांना त्यांना एकत्रित करून त्यांच्या उपजीविक कर, उपजीविकेकरता सामाजिक विकास असेल नव्वद लाखावन्न अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे आणि आता बघितलं तुम्ही जळगाव मध्ये दीड लक्ष आमच्या बहिणी त्या योजना लखपती दिदी म्हणजे एक कोटी महिलांना एक तीन कोटी महिलांना लखपती दिली करण्याचं उद्दिष्ट त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र ला सरकारकडे झाला ओबीसी मागासवर्गीय अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछरा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता मान्य मोदी सरकारनी मागच्या दहा वर्षात जर देशभर नेला तर या शंभर दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये म्हणजे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये त्रेसठ हजार त्रेसठ हजार अनुसूचित जमातीचे जे गाव हे गाव त्रेसठ हजार गाव याच्या मोठ्या प्रमाणावर एका गावाकरता पाच कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली विशेष अपंगत्वाची ओळखपत्र त्यातून मग त्या अपंगाला संपूर्ण त्यांचा जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे त्यानेही जवळपास अकरा बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे सुलभ आरोग्य सेवा सुलभ आरोग्य सेवेमध्ये सत्तर वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयसी योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातलं सत्तर वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना पाच दक्षा मोठा आजार या ठिकाणी मिळणार आहे साडे चार कोटी कुटुंबांना जवळपास सहा कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची होईल पंच्याहत्तर हजार आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकार निर्णय घेतला असे जवळपास बारा निर्णय मोदी सरकारने घेतले आहे विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्णय मोदी सरकारने घेतले शंभर दिवसा होते अंतराळ चार्टर योजनेकरता एक हजार कोटी व्हेंचर कॅपिटल फंडची योजना या ठिकाणी आली असे आठ निर्णय मोदी सरकारने केली आहेत नवनवीन बातम्यांनी करता आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब अवश्य जय महाराष्ट्र जय भारत धन्यवाद